Rohini Krushi Paryatan आपण म्हणताना म्हणतो की ही निसर्गस्नेही जीवनशैली आहे. म्हणजे हे सगळं करताना एक्सपिरियन्शियल टुरिझम म्हणतो, ते करताना या आजूबाजूचा निसर्ग आहे, बायोडायव्हर्सिटी आहे, इथलं जुनं पारंपरिक घर आहे, इथे असलेली समृद्धी आहे, इथे असलेला पशुपक्ष्यांचा निवास आहे, इथला शेतीचा अनुभव करणं आहे, ह्या सगळ्यातला अनुभव लोकांना द्यावा ह्याच्याकरता हे पर्यटन आपण म्हणतो. म्हणजे खरं महाराष्ट्र शासनाचं धोरण आहे की 80% शेती आणि 20% पर्यटन, तर आपण म्हणताना म्हणतो की 10%च पर्यटन आणि 90% शेती. त्यामुळे खरी शेती इथे दाखवण्याचा आपण प्रयत्न करतो. तर नुसतं शोला नाही तर प्रत्यक्ष ते जगणं आहे त्या सगळ्यामध्ये. म्हणजे आपण भातशेती करताना ते 9 महिन्याचा प्रवास लोकांना तो अनुभवायला देतो. रानभाजी महोत्सव करताना त्या 100 ते 150 रानभाज्यांचा इथे प्रत्यक्ष मांडलेल्या असतात आणि त्याच्यातल्या त्या ह्याच्यामधल्या जवळजवळ 30 एक प्रकारच्या रानभाज्या आपण इथे करत असतो. त्यामुळे हे सगळं करताना हा सगळ्या लोकांनी एक्सपिरियन्स घ्यावा. इथलं जे अन्न आहे ते आपण अन्नावर म्हणताना सुरक्षित अन्न आणि अन्न सुरक्षा ह्या विषयावर आपण खूप काही बोलण्याचा प्रयत्न करतो, त्यानिमित्ताने जागरण करण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे हे सगळं करताना चांगल्या अन्नाबद्दल लोकांच्या संवेदना जागृत व्हाव्या, त्याबद्दल लोकांना माहिती व्हावं, ते नक्की काय खावंपासून कसं खावं, केव्हा खावं, ह्या सगळ्याची संवेदना जागृत व्हावी. हायब्रीड किंवा संकरित धान्य म्हणजे काय, ह्या सगळ्यामधली साक्षरता काय, जागरणता काय, ती सगळी माहिती व्हावी म्हणून आपण हा सगळा प्रयत्न करतो या सगळ्यामध्ये. ते सगळं करताना त्यातला रॉ फॉर्म राहील किंवा जे मूलतत्व राहील ह्याच्याकरताही प्रयत्न केलेला आहे. जुनं पारंपरिक घर आहे जे 55 वर्षाचं आहे म्हणजे, आणि त्याचा जुना बाज तो तसाच ठेवलेला आहे. घरामध्ये जमीन आहे, त्यामुळे त्या मातीचा जो सुगंध आहे आणि मातीचा ओलावा आहे, उबदारपणा आहे, तो लोकांनी अनुभवावा हा त्यातला गर्भितार्थ आहे. ते सगळं करताना चुलीवरचं सुग्रास भोजन आणि ते करताना त्यातली पोषण मूल्य राखण्याकरता जास्ती प्रयत्न केला जातो. नुसतं चुलीवरचं म्हणत नाही, तर त्यातलं अन्नघटक आहे तेही चांगले राहिले पाहिजेत ह्याच्याकरताही प्रयत्न करत असतो. हे सगळं करताना आपण 3 गोष्टींचा जास्तीत जास्त अवलंब केला आहे. तो म्हणजे इथे प्लास्टिक शून्य आहे, त्यामुळे आपण कुठल्याही गोष्टीकरता प्लास्टिक किंवा कागदी कप हे सुद्धा वापरत नाही. ते वापरताना आपण म्हणतो पर्यावरणपूरक जीवनशैली, त्यामुळे ते करताना त्याचाही विचार केलेला आहे. हे सगळं करताना पाणी आपण म्हणताना तर इथले असलेल्या सुंदर विहिरीचं पाणी पाजतो आणि त्या विहिरीची वर्षभरात नेहमी निगा राखतो की लोकांची प्रकृती चांगली राहील, म्हणजे लाईट योग्य वापर व्हावा ह्याचंही लोकांना प्रबोधन करतो, कारण ही राष्ट्रीय संपत्ती आहे, त्यामुळे त्याचा आपण तो संयमित वापर केला पाहिजे. असं म्हटलंय की आपलं जे घर आहे ते हा आपला या रोहिणी कृषी पर्यटनाचं हार्ट आहे, म्हणजे ते हृदय आहे. आणि आपण एक 10 गुंठ्याचं इथे जंगल राखलेलं आहे आणि ते लंग्स आहे आणि ते जे शेवटचं जे गाय वासरू आपण जे म्हटलंय ते आपला ह्याचा हा आत्मा आहे. यामुळे ह्या तिन्ही याचा संगम आणि इथली असलेली बायोडायव्हर्सिटी जी जैवविविधता आहे ही या रोहिणी कृषी पर्यटनाचा आत्मा आहे. तर त्यानिमित्ताने आम्ही लोकांना म्हणतो की ह्याचा अनुभव घ्यावा, इथे यावं, ते अनुभवावं आणि त्यानिमित्ताने लोकांनी शेतीकडे वळावं, त्यानिमित्ताने शेतीबद्दल संवेदना जागृत व्हावी, हा त्यातला प्रयत्न.